मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सुरुवातीलाच विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे, फेसबुकचं आपलं जे पेज आहे त्याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक व्यक्तीपर्यंत पाठवण्यासाठी सहकार्य करा. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आज पुरोगामी विचारांना खरं तर फारसं कुणी महत्त्व देत नव्हतं किंवा पुरोगामी विचारांची माणसंच काही राजकीयदृष्ट्या गद्दार निघाले म्हणून महाराष्ट्राला दिल्ली दरबारी बदनाम केलं. परंतु दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं म्हणून आम्हाला महाराष्ट्रामध्ये दिल्लीकरांच्या विरोधात सुद्धा लढावं लागेल. आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या विषयाचं त्या ठिकाणी संरक्षण म्हणा आणि काही सत्ताधारी आणि त्यांची लोक राजकारण म्हणा हे जरी करत असले तरी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये मालवणच्या किंवा त्या राजकोट किल्ल्याच्या परिसरातला जो किल्ल्याचं जे रूप होतं राजकीय भांडणामध्ये जरी विद्रूप झालं, शिवरायांच्या पुतळ्याचा जरी त्या ठिकाणी अपघात झालेला असला, प्रचंड शिवप्रेमींच्या मनाला वेदना झाल्या. कारण तुमच्या माझ्या हृदयात छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्याच हृदयावर घाला घालण्याचं काम सनातन संस्थेच्या विकृत त्या जयदीप आपटेने केलं. त्याला मदत करणारे आणि त्याला पाठिंबा देणारे आणि सगळ्यात महत्वाचं ज्या ज्या नेत्यांनी आज माफी मागितली, माफीवीर झाले, त्या सगळ्या नेत्यांनी सुद्धा काल सुद्धा बऱ्याच नेत्यांनी सत्ताधाऱ्यांनी 5 दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये प्रचंड उद्रेक झालाय त्याच्यानंतर माफी मागितली गेली. इतक्या दिवस माफी का मागितली नाही हा सगळ्यात महत्वाचा विषय होता. आणि नेत्यांनी, राज्यकर्त्यांनी, घटनात्मक प्रमुखांनी माफी मागणं ही पळवाट आहे, त्याचं महत्वाचं उदाहरण आहे. आणि याच मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा, कारण चौकीदार जर चोर असेल आणि चौकीदारांनी जर तुमच्या बंगल्याचं असेल किंवा तुमच्या गावाचं असेल, तुमच्या तालुक्या, शहराचं, जिल्ह्याचं, देशाचं, राज्याचं असेल, जर चौकीदारांनी जर घोळ घातला असेल तर मात्र संशय निर्माण होतो. कारण सगळी लोक आपल्या आपल्या विचारधारेशी बांधील आहेत आणि आपल्या विचारधारेला डाग लागू नये म्हणून जो तो वाटेल त्या पद्धतीनं सरेंडर होतोय. आज प्रत्येक शिवप्रेमी रिचेबल आहे आणि जातीयवादी व्यवस्था ही ॲक्शन मोडवर जाणीवपूर्वक करून ठेवलेली आहे. पण सरकार बॅकफुटवर असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये चांगल्या लोकांचे चांगले विचार महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारे आहेत. मित्रांनो, मी एवढं त्वेषाने का बोलतोय, तर मला या सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करायची. आज देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय मोदी साहेबांनी मुंबईमध्ये येऊन त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची माफी मागितली. हा केलं माफ. काल मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी माफी मागितली. आज 2 नंबरचे मुख्यमंत्री लगेच मालवणमध्ये गेले, कारण माफी मागितली नसती तिथे गेले असते, परत वाद झाला असता. त्यांच्या कामावर कुणाचाच डाऊट नाही, ते नक्कीच काम करतील, पुतळा अजून चांगल्या पद्धतीने उभा करतील. पण जो पुतळा पडलाय आणि ज्या पुतळ्याला परवानगी 5-6 फुटाची घेतली, राजांच्या डोक्यावरच्या त्या जो वन दाखवलाय प्रतापगडाच्या पायथ्याच्या जो प्रसंगाचं शिवरायां संदर्भात जी घटना घडली, मला सतत बोलणं सुद्धा मला ते सहन होत नाही. तो का दाखवला गेला? त्या जयदीप आपटे या सनातनी विकृत व्यक्तीला पुतळ्याचं काम मिळालेलं असताना, देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार असताना आणि जे जे उद्घाटन झालंय तिथं तिथं त्या ठिकाणी अपयश आलेलं आहे असं जाणवत असताना आज त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली. हा त्यांच्या विचारांचा मोठेपणा आहे असं मी मोठ्या मनाने त्या ठिकाणी मानेल. कारण घटनात्मक पदावर बसणाऱ्या एवढ्या मोठ्या व्यक्तीनं महाराष्ट्राची माफी मागणं हा छत्रपती शिवरायांचा त्यांनी सुद्धा त्यांच्या शब्दातून का असेना केलेला सन्मान असेल, हे मी एका शब्दात मानतो, पण हे 1% आहे. कारण मित्रांनो, खरी चर्चा आता इथून पुढे आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या सोशल हँडलवर टाका किंवा आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा किंवा फेसबुकवर असाल.
मित्रांनो, मला सांगा, प्रधानमंत्री मोदीजींनी आज छत्रपती शिवरायांचा ज्या पुतळ्याचा जो काही म्हणजे तो पडला म्हणा, अपघात झाला म्हणा किंवा जे काही झालंय ते 100% निकृष्ट दर्जाचं काम होतं. 100% तिथं भ्रष्टाचार झालेला आहे. ज्या 23 वर्षाच्या पोराने 18 फुटी पुतळा उभा केला त्याला काम हा फक्त तो RSSचा आहे म्हणून मिळालं का RSS त्याच्या पाठीशी आहे? कारण तो आपटे आहे आणि आपट्यांना सहज काम मिळू शकतं. जोशी, देशपांडे, लेले, कुलकर्णी यांना सहज ऍक्सेस मिळतो फडणवीस साहेबांकडून, अशी कुजबुज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. आणि जरी त्यांना मिळत असेल, वाईट वाटायचं कुणालाच कारण नाही. पण आमच्या राजांचा पुतळा त्यांनी सूडबुद्धीनं जे काही वर्क इन प्रोग्रेस म्हणून पहिल्यांदा टाकलं होतं फेसबुकवर आणि त्याची जी चर्चा महाराष्ट्रासमोर उघडी झाली त्यावेळेस ह्या लोकांची नियत लक्षात आली. याच जयदीप आपटे नावाच्या व्यक्ती जरी विकृत असला तरी त्याच्यासाठी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली. याचा अर्थ आपटेवर गुन्हा दाखल असताना आपटे कुठे आहे? आपटे मुंबई पोलिसांना, महाराष्ट्र पोलिसांना का सापडत नाही? त्याला कुणी अंडरग्राऊंड केलं? त्याला कोण वाचवतंय? त्याला कोण जामीनदार मिळवून देतंय किंवा जामीन मिळवून देणार आहे? जसं काल ते कोण एक आर्किटेक्ट पाटील नावाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी जामीन मिळवून देण्यासाठी त्या आमदार वैभव नाईकांनी जे उदाहरण दिलं की त्यांनी सुद्धा सांगितलं की मी जबाबदारीनं सांगतोय की यांना कोणतरी वाचवतंय आणि ते मंत्र्यांच्या मधून फोन येत आहेत. म्हणजे याचा अर्थ कुणाचे तरी कुठंतरी हितसंबंध आहेत. एक दुसरा माझा महत्वाचा मुद्दा आहे, पळून जाण्यासाठी जर सरकारमधल्या आणि प्रशासनामधल्या लोकांनी त्या आपटेला मदत केली असेल तर मग आज मागितलेल्या माफीचा उपयोग काय? पळून लावणारे ह्यांचेच लोक, माफी मागणारे ह्यांचेच लोक, पुतळा बनवणारे ह्यांचेच लोक, निकृष्ट दर्जाचं काम करणारे ह्यांचेच लोक, पैसे खाणारे ह्यांचेच लोक, ह्यांचेच मंत्री, ह्यांचेच अधिकारी. कारण अधिकाऱ्यांना सुद्धा हाफचड्डी घालण्याची परवानगी मिळाली म्हणजे आता संघ RSS थेट लोकांच्या कार्यालयाच्या त्या सहीपर्यंत जर पोहोचत असेल तर मग मला काय सांगायचंय, हे सगळं महाराष्ट्रात घडतंय, महाराष्ट्रात होतंय. मग आज देशाच्या प्रधानमंत्र्यांनी माफी मागणं याच्यामध्ये सुद्धा लोकांना संशय का वाटत नसावा? मला वाटतंय मी एक शिवप्रेमी आहे, तुम्हाला वाटत असेल. कारण बघा, महाराष्ट्रात देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जर या विषयामध्ये लक्ष घातलं असेल आणि सगळ्यात महत्वाचं, केंद्र सरकारने पुतळा पडल्यानंतर नेव्हीच्या माध्यमातून पुतळा बसवला. हे विषय ढकलण्यात आल्यानंतर केंद्र सरकारने सुद्धा मान्य केलं नाही की पुतळा हवेने कसं काय पडू शकतो. मित्रांनो, मी एक साधं उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कोकणामध्ये बऱ्यापैकी बरीचशी झाडं ही अशी सरळ वर आकाशाकडे जातात. तुम्ही नारळाचं उदाहरण घ्या. नारळाच्या झाडावरचं नारळ कितीही वादळ आलं तरी ते पडत नाही. नारळ कधीच खाली जे अत्यंत पिकलेलं आहे किंवा जे आता पडू शकतं, फळ एकदा पिकलं तर ते आपोआप त्याचं इतर अंग सोडून देतात तसं, पण कितीही वादळ आलं तरी नारळ कधीच पडत नाही. ते 45 किलोमीटर तर काहीच नाही. तिथल्या प्रत्यक्षदर्शी व्यक्तीनं त्या दिवशी सांगितलं की त्या क्षणाला अजिबात वादळ नव्हतं, पुतळा एवढा खाली कोसळावा एवढं तर अजिबात नव्हतं. कारण प्रत्यक्षदर्शी व्यक्ती सांगतोय, त्यांची हयात गेली, त्यांच्या पिढ्यानं पिढ्या त्या गावात गेल्यात, सगळे वादळ वारे त्या ठिकाणी त्यांनी पाहिलेत. मला साधं सांगायचंय, लक्षात घ्या, मी जबाबदारीनं ह्या गोष्टी बोलतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना नेहमी टार्गेट केलं जातं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा अद्वितीय राजा जगामध्ये होणे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जगात जर कोण बरोबरी करू शकत असेल तर ते फक्त स्वतः छत्रपती शिवाजी महाराजच आहेत, बाकी कुणी नाही. शिवरायांशी तुलना कुणाची होऊ शकत नाही. आणि शिवाजी महाराज हे इतके ग्रेट आहेत, इतके ग्रेट आहेत. मी जे वाचलंय ते सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज या शब्दामध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की 33 कोटी देवाची फलटण सुद्धा बाद होऊ शकते. एवढा या राजाचा पराक्रम आहे. तो राजा काही लोकांच्या डोळ्यात सलतोय. त्या राजांनी ज्यांना ज्यांना शिक्षा दिली, मग ते अनाजी पंतांपासून ज्यांना ज्यांना पायदळी तुडवलं गेलंय, कृष्णाजी भास्कर कुलकर्णीपर्यंत, ज्यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानासाठी शिवरायांवर दानपट्टा चालवला आणि डोक्यावर शिवरायांच्या पहिला म्हणजे जखम झाली, त्याचा कुलकर्णीचा बदला हा आपटे आतापर्यंत जर घेत असेल तर मग मित्रांनो विचार करा की ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं प्लांट केल्या जात आहेत, सांगितल्या जात आहेत, दाखवल्या जात आहेत. ही RSSची चाल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे प्रत्येक वेळी, मग ते पहिल्यांदा जेम्स लेनचं प्रकरण घेऊ, तिथंही 12 आपटेचेच जातभाई होते, ब्राह्मण होते. जेवढी काही नंतर पाठ्यपुस्तकातली पुस्तकं आली, रामदास घुसडवला, दादोजी कोंडदेव घुसडा, पुरंदरपर्यंत ही सगळी लोक कोण आहेत?
मी काय त्यांच्या जाती सांगायची गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा बऱ्याच पुस्तकांमध्ये उल्लेख आहे, एकेरी उल्लेख असतो. शिवाजी आला, शिवाजी बसला, शिवाजी गेला, शिवाजीने हे केलं. हे लिहिणाऱ्या लेखण्या कुणाच्या आहेत? थोडा विचार करा डोक्याने. ह्या सगळ्या लेखण्या ह्या मनुवाद्यांच्याच आहेत. आमच्या हिंदू म्हणून 18 पगड जाती, 12 बलुतेदार, सगळ्या जातींना, मराठा बहुजन समाजातल्यांना हिंदू म्हणून गोळा करतात आणि हिंदुत्ववादी चुकीच्या पद्धतीनं त्यांची डोकी भडकवतात. कधीच कुणाला चिकित्सा करायला वेळ देत नाहीत. हे खरंय का आणि हे खोटं आहे का हे आमच्या नजरेसमोर ठेवलं जात नाही. म्हणून आम्ही सर्वसामान्य बहुजन समाजातली माणसं सहज बळी पडतो. आजपर्यंत ते झालं. खोटा इतिहास त्यांनी इतका मांडला, इतका मांडला, इतका मांडला, आम्हाला तो खरा वाटायला लागला. आम्ही खरीच्याही चिकित्सा केली नाही आणि खोट्याचीही चिकित्सा केली नाही. म्हणून इतिहास घडवलाय मावळ्यांनी. मी नेहमी सांगतोय, इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, सोयीचा लिहिला. आमचा इतिहास बदनाम केला होय ह्या लोकांनी, आजपर्यंत करत आले. आता सुद्धा म्हणजे मला जबाबदारीनं सांगावं लागतं की जाणीवपूर्वक शिवरायांना टार्गेट करून वारंवार बदनामी करणारे जर सरसकट सगळे ब्राह्मण असतील. तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, जे मी कालही सांगितलं होतं. हे लाईव्ह मी संध्याकाळी हे त्याच्यासाठीच करतोय, तुमच्या डोक्यात गेलं पाहिजे. डोक्याच्या वर जाऊन काय उपयोग नाही. शिवाजी महाराज हे डोक्यावर घ्यायचे नाहीत, डोक्यात घ्या. डोक्यात घेतलं तर आयुष्याचं कल्याण होईल, कारण ते डोक्यातून थेट आपल्या हृदयापर्यंत पोचतात. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराज ज्यावेळेस पुण्यात पुतळा बसवणार होते त्यावेळेस 1917ची गोष्ट ही. 11 वर्ष काम चालू राहिलं. 11 वर्षात शाहू महाराजांना आणि त्यांच्यानंतर शिंदेंना, जे त्या समितीचे अध्यक्ष होते, प्रचंड त्रास दिला. अहो, पुण्यातल्या ब्राह्मणांनी शिवरायांच्या पुतळ्याला विरोध केलाय. असं म्हणतात की महानगरपालिकेसमोर महात्मा फुलेंचा जो सुद्धा पुतळा जो उभा करत होते, काळ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत हो. म्हणजे त्यांना पेशवाई चालणार, शिवशाही आणि शिवराय चालणार नाही. मला त्यांच्या नीतिमत्तेबद्दल पहिल्यापासूनही संशय आत्ता सुद्धा आहे. मला आत्ता सांगायचंय काय की माफी मागणं हा त्यांनी त्यांच्या विचारांना संरक्षित करून ठेवलंय. मग ते प्रधानमंत्र्यांनी माफी मागू द्या किंवा मुख्यमंत्र्यांनी माफी मागू द्या, सरकारच्या विरोधात सगळं बालंट आलंय.
म्हणून त्यांनी माफी मागितली. उद्याची विधानसभा जिंकायची ना, आणि शिवाजी महाराज ब्रँड आहे, कारण 2014ची निवडणूक छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ या विषयावर झालेली आहे. त्याच्यामुळं छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन सत्तेवर आलेला माणूस छत्रपती शिवरायांसाठी माफी नाही मागणार तर काय मागणार? कारण छत्रपतींचा आशीर्वाद घेतला, काम त्यांच्या विचाराने केलं का? नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकाबद्दल का बोलत नाहीत? करणारच नाहीत, करण्याची ह्यांची मानसिकताच नाही. अहो, साधं पुण्यामध्ये आम्ही छत्रपती संभाजी उद्यानामध्ये, संभाजी महाराजांचं नाव आहे उद्यानाला, आम्ही फक्त मागणी करतोय वर्षानुवर्ष, भांडून भांडून थकलोय की त्या उद्यानात छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवावा. नाहीत बसवत, बसू देत नाहीत, लगेच चवताळून उठतात. खासदार केला आता त्या तर मॅडमला, म्हणजे ह्यांना गडकरीचं प्रेम आहे, पण स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतीचं, आपल्या धाकल्या धन्याचं, संभाजीराजांचं प्रेम नाहीये. मला काय सांगायचंय, हा ह्यांचा जो वैचारिक सांस्कृतिक जो दहशतवाद आहे तो खऱ्या शिवप्रेमींनी जर मोडून काढायचा असेल तर शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाचं पारायण झालं पाहिजे, जागर झाला पाहिजे, इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे, खरा इतिहास जगासमोर आला पाहिजे. गुलामीतला आणि म्हणजे दुय्यम इतिहास सांगण्याचं नेहमी काम केलं होतं. शिवाजी महाराज इतके ग्रेट होते, महात्मा फुलेंच्या वाक्यात सांगायचं झालं तर, मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा. माशाला कुठला गुरु, शिक्षक, काही क्लासेस आहेत का? माशाला स्विमिंग शिकवावी लागते का? मग शिवाजी महाराजांना गुरु म्हणून त्यांच्या आई खंबीर आहेत, त्यांचे वडील एकदम खंबीर आहेत. संस्कार हे रक्तातून येतात, शौर्य सुद्धा रक्तातूनच येतं. पण गुरु म्हणून कुणी सांगितलं, कुणी प्लांट केला, या सगळ्यांचा बदला आपटेच्या निमित्तानं परत एकदा महाराष्ट्राला कळालाय. म्हणून लक्षात ठेवा, हा तोच इतिहास आहे जो शाहू महाराजांना पुतळा महाराजांचा शिवाजीनगर भांबुर्ड्यामध्ये बसवत असताना प्रचंड त्रास दिलेला आहे, झालेला आहे आणि तो जाणवतोय सुद्धा, लक्षात घ्या. आणि असं असताना माफी मागता तुम्ही? माफी मागणं कुणाला सांगताय माफी? लक्षात घ्या मित्रांनो, मला काय म्हणायचंय ते. महाराष्ट्रामध्ये निवडणुकात कोण सत्तेत असेल, कोण कुणासोबत असेल, कोणाची युती असेल, कुणाची आघाडी असेल, संतोष शिंदेला काही देणं घेणं नाही. ना मी निवडणुकीला उभा राहणार आहे, मला काही निवडणुकीचं, मी महाराष्ट्र वाचवण्यासाठी मी एक शिवसेवक आहे, मी एक राष्ट्रसेवक आहे, मी एक महाराष्ट्र सेवक आहे.
राष्ट्र तुमच्या माझ्यासाठी सर्वप्रथम आहे. कुठल्याही विचारधारेचा कुणीही माणूस असू द्या, तो जर चांगला विचार मांडत असेल तर ते आम्ही समजून घेऊ. तो पुरोगामी असला पाहिजे, प्रतिगामी असला तर आम्ही तो मान्य करणार आहे. पुरोगामी परिवर्तनवादी असला तर आम्ही त्याचा स्वीकार करू. विज्ञानवादी असला तर आम्ही तो स्वीकारू सुद्धा. पण जी लोक ढोंग करण्याचं काम करतात ती कधीच आपली नसतात. आज झालंय काय, हे सगळा इतिहास मांडण्याचं सांगतात, सगळ्या गोष्टीच्या गप्पा मारतात, पण सगळेजण सगळ्या पद्धतीनं फसवतात. आम्हाला आता फसायचं नाही. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही राजकीय लोक काही गोष्टीचं भांडवल केलं जातंय. माझं प्रामाणिकपणे मत आहे, मी समतेचा पुरस्कार करणार आहे. जाती जाती धर्माधर्मात जे विष कालवतायत त्यांच्या विरोधातला माणूस आहे. मी कधीच कुठल्या जातीचा उल्लेख कधीच करत नाही. त्याचं कारण असं आहे, प्रायव्हेट लिमिटेड काम करायचं नाही, अनलिमिटेड काम झालं पाहिजे. आज असं असताना सुद्धा फक्त विधानसभा जिंकायची म्हणून माफी मागावी लागते. त्याचं कारण असं आहे, राजकीय दृष्ट्या तुम्ही कितीही योजना काढा, कितीही लोकांना वेड्यात काढा, कितीही लोकांना डायरेक्ट मतदानाच्या वेळेस पैसे द्यायच्या ऐवजी वेगळ्या पद्धतीनं द्या, काहीही करा, पण शिवाजी महाराज म्हटलं की आम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, आम्ही महाराजांसाठी एक होऊ, असा महाराष्ट्रानं आता संदेश दिलाय. लक्षात ठेवा, नुसता भारतीय नाही तर मावळा म्हणून खंबीरपणे सगळे लढण्यासाठी तयार झाले. हे ह्यांच्या लक्षात आलंय म्हणून आता आपलं काय करणं आहे, कारण राजकीय दृष्ट्या बाजार उठायला लागला. बघा, अतिक्रमणाची गाडी जर आली तर जे पथारीवाले असते सगळं सामान गुंडाळतात आणि इकडे तिकडे पळून जाण्यासाठी प्रयत्न करतात. तसं राज्यकर्त्यांचं झालंय आणि ते धोका नको म्हणून ही माफी मागितली. माझा साधा सरळ सवाल आहे, मी जे सुरुवातीलाही सांगितला, माफी मागितली मान्य, पण पळून कुणी लावलंय त्या आरोपीला? तो परदेशात गेलाय का? तो महाराष्ट्रात राहिला नाही का? म्हणजे तो ज्या कल्याणच्या भागात संभाजी ब्रिगेडची पोरं त्याच्या घरापर्यंत पोहोचली, पोलीस सुद्धा शोधतायत, पोलिसांवर नो डाऊट, पण त्या शिवद्रोही जयदीप आपटेनी हे सगळं काम करायला त्याचा मास्टर माइंड कोण आहे? त्याला कुणी काम मिळवून दिलं? त्याला कुणी पैसे दिले? कुणी फंडिंग केलं? आणि सगळ्यात महत्वाचं, टेंडर PWDचं जर असेल, पुतळ्याचं जर असेल, त्यांनी असे पुतळे अगोदर कधी उभे केलेत का? काहीतरी वर्क डन तुम्हाला द्यावं लागेल ना. मी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे, कुठलंही काम करायचं, साधे फरशा बसवायचे असतील, सभागृह बांधायचं असेल किंवा अजून काही वेगळं काही काम करायचं असेल, तुम्हाला तसं काम केलेल्याचा अनुभव सर्टिफिकेट द्यावं लागतं. काय दाखवलंय? जर ते नसेल त्याने दाखवलं तर मग फॉल्टी टेंडर आहे की नाही, या सगळ्या गोष्टीची चौकशी आता होणं गरजेचं आहे. कोणतरी कुणाला वाचवतंय आणि त्याच्यात आपटे म्हणलं की त्याच्या पाठीशी सगळे उभे राहिले, सगळे पंत प्रतिनिधी हे सगळे त्याच्या पाठीशी आहेत. आम्हाला त्याच्याशीही काही देणं घेणं नाही. जो शिवद्रोही आहे, जो महाराष्ट्रद्रोही आहे आणि जो घाणेरडं काम करणार आहे त्याच्या विचाराशी जर सगळे म्हणजे प्रामाणिकपणे त्याच्या पाठीशी उभं राहत असतील ते फार डेंजर आहे. म्हणून मला आपल्यासमोर येऊन बोलावं लागलं. माफी ही तात्पुरता मलम आहे. त्याच्याला जयदीप असेल किंवा त्याचे जे जे कोणी माहितीचे सपोर्टर असतील, कला संचालनालयाचे लोक असतील, PWचे लोक असतील, नेव्हीचे लोक असतील, निकृष्ट काम करण्याच्या एजन्सीचे जे जे त्याचे लाभार्थी असेल, फेसबुकवर त्याच्या ते कमेंटमध्ये चर्चा करणाऱ्या सहस्त्रबुद्धेपर्यंत सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि सगळ्यांना अटक झाली पाहिजे. तरच महाराष्ट्राला कळेल या माफीला काय महत्त्व आहे. अन्यथा सगळं खोटं आहे. मी बोलतोय ते खरं आहे की नाही, पटतंय की नाही? पटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण खरं बोललं पाहिजे. बरं तर कुणीही बोलेल, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं तोच शिवरायांचा मावळा. अन्यथा शिवाजी महाराजांचं नाव घेऊन फसवणारे भरपूर आहेत, त्यांच्यापासून सावध राहा आणि फसूच नका. खरं काय आणि खोटं काय एवढी चिकित्सा करा. सगळ्यांना एकत्र राहायचंय, समाजात समता समानता बंधुता प्रस्थापित करायचंय, कुणाचाही द्वेष मत्सर करायचा नाही. पण कायद्याने ज्यांनी चुकीचं केलं आणि काय खोटं केलं असेल त्याला कायद्यानुसार शिक्षा झाली पाहिजे, शिक्षा करावी एवढीच आमची मागणी आहे. बाकी विषय संपला. तुमची माफी ही तुमच्या जवळच राहू द्या. धन्यवाद. शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.